शिरूर लोकसभेचे पडघम वाजायला लागले असून शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या पक्षांचे उमेदवार आपापले मत पक्षश्रेष्ठींकडे आपापली उमेदवारीची चाचपणी करतायत. मतदारांची उत्सुकता आता शिगेला लागली आहे. मात्र शिरूर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसला अजूनही उमेदवार चाचपडायला लागतोय. तर शिवसेनेचे उमेदवार म्हणून खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांची उमेदवारी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी जाहीर केली आहे. तर भारतीय जनता पक्ष देखील युती होईल अथवा नाही पण उमेदवार तयार ठेवतोय. आणि याच पार्श्वभूमीवर शिरूर लोकसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे संपर्क प्रमुख जयसिंग एरंडे आणि खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्याशी खास चर्चा केली आहे शिवनेर प्राईमचे आंबेगाव ब्युरो चीफ जयेश शहा यांनी.
आता निवडणुका जवळ आले तोंडावर आले, मात्र आंबेगावमध्ये आता जे जे घेण्यात आलेलं अटल चषक जे आहे त्या चष अटल चषकमध्ये कुठंतरी तुमची भाजपमध्ये कुठंतरी फूट दिसून आली किंवा त्यामध्ये तुमच्या तालुका अध्यक्षांचं नाव नसेल किंवा तुमच्या परत गटबाजी दिसून आली, तर त्याबद्दल काय सांगशाल? नक्की याच्यात तथ्य काय?
नाही ना, तसं वाटत असेल परंतु कार्यकर्त्यांकडून ती झालेली चूक आहे. आम्ही सगळे एकत्र संघटित आहोत आणि पक्षाची बांधणी किंवा पक्षवाढीला खूप जोर आहे, परंतु न नजर चुकीने ते पक्षाच्या अध्यक्षांचं नाव चुकलं होतं, त्याच्याबद्दल आम्ही त्यांना ते समजून सांगितलं, त्यांच्या ते लक्षात आलं. आज तुम्ही बघितलं का सगळे पक्षाचे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी या चर्चेला सहभागी झाले होते, त्याच्यामुळे तो समज अजिबात तुमचा चुकीचा आहे.
नाही आहे असं काय आहे का नक्की?
नाही, बिलकुल नाही, अजिबात फूट नाही आहे. आज सुद्धा बांदास नाना आज मध्य मंचरपर्यंत आले आणि हा कार्यक्रम संपला, त्यांना वेळ लागला. संजू शेठ असेल, बांदास असेल किंवा विजयराव पवार असतील, मी असेल, धनेश बाणखेले असेल, प्रमोद, संदीप, नवनाथ बाणखेले, सगळे कार्यकर्ते खांद्याला खांदा लावून पक्षाचं काम करतात आणि पक्षाची ताकद या वेळेला तुम्हाला येत्या विधानसभा लोकसभामध्ये दोन हजार एकोणीसला स्पष्ट पाहायला मिळालं का आमची पक्षाची ताकद किती वाढली.
भाजपतर्फे संभाव्य उमेदवारांची नावं आता आपण अजूनही जाहीर केली आहे, नक्की या पुढच्या काळामध्ये निवडणुकीच्या वेळी आपले संभाव्य उमेदवार कोण असणार आहे त्याबद्दल सांगा.
शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी आंबेगाव तालुका असेल, शिरूर तालुका असेल, साही तालुक्यामधून प्रत्येकी एक एक नाव पक्षानं पा पंधरा दिवसाच्या अगोदर मागितलेलं आहे. त्याच्यामध्ये योगेश अण्णा टिळेकर असतील, महेशदादा लांडगे असतील, बाबुराव पाचरणे असतील, आंबेगावमधून मी स्वतः जय शिंगणे म्हणून माझं नाव पक्षाने कधीच मागून घेतलेलं आहे. त्यामुळं असे पाच उमेदवार आमच्या पक्षाने अघोषित केलेले आहेत आणि ज्यावेळेला जाहीर करायची वेळ येईल त्यावेळेला पक्षश्रेष्ठी ते उमेदवार जाहीर करेल. केंद्रस्थानी या परिस्थितीवर जर लोकसभेला युती झाली तर भारतीय जनता पक्षाचाच खासदार आम्ही निवडून आणू आणि जर युती नाही झाली, केंद्रस्थानी जर लोकसभेची ही शिरूरची जागा जर सेनेच्या वाटेला गेली तर मोदींसाठी तोही खासदार आम्ही निवडून आणू, पण मोदींनाच पंतप्रधान करू अशा भारतीय समस्त जनतेची इच्छा आहे, ती पूर्ण करण्यात आम्ही कमी पडणार नाही,
अजूनही कुठेतरी युती झालेली नाही, पण तुमचं स्टेटमेंट कुठेतरी खासदारांच्या बाजूने वाटते, कुठेतरी तुमचं शिरूरमध्ये भाजपचं सेनेचं कुठं साटलोट वाटतंय काय तुम्हाला?
अजिबात नाही. अजिबात नाही, तुमचा तो समज असेल, परंतु आज शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये तीन विधानसभा भाजपच्या ताब्यात आहेत. ऐंशी टक्के नगर परिषद, नगरपंचायती, सरपंच आमच्या ताब्यात असल्यामुळे आम्हाला त्याची पूर्ण खात्री आहे का लोकसभेची जागा शिरूरची युती न झाल्यास भाजपच जिंकून येईल याची पूर्ण आम्हाला खात्री आहे. आणि केंद्रस्थानी जर युती झाली आणि आमच्या वाट्याला जागा नाही आली, मोदींना पंतप्रधान करण्यासाठी पक्ष जो निर्णय घेईल त्याच्याशी आम्ही सहमत आहोत.
तुमचा भाजपचा सम संभाव्य उमेदवार कोण आहे किंवा तुमचा आता असणारा उमेदवार कोण आहे?
आमच्याकडं अनेक उमेदवार आहेत, भाजपचे चार उमेदवार आहेत, त्याच्यामध्ये माझं पण नाव आहे.
नाव त्याच्यापैकी.
मध्ये शिरूर लोकसभेची तर जयसिंगचा प्रचार मी करेल, काळजी करू नका.
आणि जर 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 मोदींना पंतप्रधान करण्यासाठी युती झाली तर दादांना ही जागा शिरूरची लोकसभेची शिवसेनेला गेली तर खासदार शिवाजीराव आढळराव निवडून आणण्यामध्ये भाजपचा सगळ्यात मोठा.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.